वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज मीटर कट केल्याच्या रागातून संगमनेरच्या महावितरण सहाय्यक अभियंत्याला शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना संगमनेर शहरातील रंगार गल्ली परिसरात घडली आहे. तर या प्रकरणी ज्येष्ठ छायाचित्रकार राजेंद्र सोमनाथ सुतार यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. राजेंद्र तुळशीराम शिंदे वयवर्ष 47, सहाय्यक अभियंता महावितरण शाखा संगमनेर शहर 1 हे आपल्या अधिकाऱ्यांसह थकीत वीज बिलासंदर्भात शहरात फिरत होते. शहरातील रंगार गल्ली येथे राहणारे कैलासवासी सोमनाथ सुतार यांच्या नावावरील असणाऱ्या मीटरपैकी एक मीटर यापूर्वीच बंद केला असून दुसऱ्या मीटरचा दुकान आणि घरासाठी वापर होतोय. 19,900 रुपयांची थकबाकी असल्यामुळे थकबाकी भरण्याप्रकरणी राजेंद्र सोमनाथ सुतार यांना एक महिन्यापूर्वी महावितरण कंपनीनं नोटीस दिली होती. मात्र त्यांनी सदरची नोटीस न स्वीकारल्यानं त्यांना त्यांच्या व्हॉट्सॲपवर नोटीस पाठवली होती. तरीही त्यांनी सदर थकबाकी न भरल्यामुळे कंपनीनं सदर जागेमध्ये वापर होत असलेले मीटर कट करण्याबाबत सांगितलं होतं. सहाय्यक अभियंता राजेंद्र तुळशीराम शिंदे हे आपले सहकारी सहाय्यक अभियंता चेतन विठ्ठल पकळे, वरिष्ठ तंत्रज्ञ मणिलाल राजाराम गावित, काशीनाथ प्रभाकर शिंदे, कंत्राटी कामगार किरण भिकाजी पुणेकर यांच्यासह रंगार गल्ली येथे राहणारे राजेंद्र सोमनाथ सुतार यांच्याकडे गेले. या कर्मचाऱ्यांनी सुतार यांचं मीटर कट केलं, त्यामुळे संतप्त झालेले सुतार यांनी हातामध्ये काठी घेऊन अभियंता राजेंद्र शिंदे यांना शिवीगाळ केली. तर शिंदे हे दिव्यांग असल्याचं माहीत असतानाही सार्वजनिक ठिकाणी त्यांचा अपमान केला. या फिर्यादीवरून पोलिसांनी राजेंद्र सोमनाथ सुतार यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. वृत्तसंघ.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.